केंद्रीय अर्थसंकल्प 2024 नंतर नेमकं काय बदलणार, कुठे तुमच्या आमच्या खिशाला कैची लागणार आणि कुठे तुमच्या आमच्या खिशात चार पैसे जमा होणार? जनसामान्यांसाठी यंदाचा अर्थसंकल्प नेमका किती महत्त्वाचा आहे आणि मागील वर्षीच्या तुलनेत यंदाच्या अर्थसंकल्पात आपला फायदा होणार आहे की तोटा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासाठी घेऊन आले. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी 1 तास 25 मिनिटांच्या भाषणात केलेल्या काही घोषणांबाबत आपण थोडक्यात आणि झटपट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि Loksatta ऑनलाईनच्या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी मोदी सरकार 3.0 मधला पहिला वहिला अर्थसंकल्प 23 जुलैला सादर केला. यामध्ये त्यांनी रोजगार निर्मितीसाठी अनेक घोषणा केल्या, त्याचबरोबरीने वस्तू व सेवांवरील कररचनेत सुद्धा बदल होणार असल्याची माहिती दिली. यानंतर कर वाढल्याने व कमी झाल्याने काही वस्तू महाग होणार आहेत तर काही वस्तू स्वस्त होणार आहेत. हेच किमतीतले फरक आता आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात नेमके काय बदल झाले होते हे पाहूया. 2023च्या अर्थसंकल्पामध्ये टीव्ही, स्मार्टफोन, प्रयोगशाळेत तयार केलेले हिरे, कंप्रेस्ड गॅस याच्या किमती कमी करण्यात आल्या होत्या, तर विमानसेवा, सिगरेट यांचे दर वाढवण्यात आले होते. त्याचबरोबरीने वस्त्रोद्योगालाही मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात फटका बसला होता. तर आता 2024च्या अर्थसंकल्पात कुठल्या गोष्टी स्वस्त झाल्यात हे आपण पाहूया. अर्थसंकल्पात सगळ्यात मोठा फायदा हा आरोग्य क्षेत्राला झालाय, कारण कॅन्सरच्या उपचारासाठी आवश्यक असणाऱ्या 3 प्रमुख औषधांना कस्टम ड्युटीतून वगळण्यात आलंय. याशिवाय मोबाईल फोन व चार्जरवरील कस्टम ड्युटी सुद्धा 15% कमी करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काळात मोबाईल फोन व चार्जर सुद्धा स्वस्त होण्याची शक्यता आहे. सोने चांदीच्या वरील कस्टम ड्युटी सुद्धा 6% कमी केली आहे, तर प्लॅटिनमवरील कस्टम ड्युटी तब्बल 6.4% कमी करण्यात आली आहे. याचा परिणाम लगेचच सोन्याच्या किमतीवर दिसून आला होता. आज सुद्धा बाजारात सोन्याचे दर कमी झाले होते, तर येत्या काळात ह्या मौल्यवान धातूची रक्कम आणखीन कमी होण्याची शक्यता आहे. याशिवाय मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वाहनांमध्ये वापरण्यात येणारी लिथियम आयॉनची जी बॅटरी आहे त्यावरील कस्टम ड्युटी सुद्धा कमी करण्यात येणार आहे. त्यामुळे त्यातही येत्या काळामध्ये काही प्रमाणात आपल्या जनसामान्यांना सवलत मिळण्याची शक्यता आहे. सोलार पॅनलच्या निर्मितीसाठी जी उपकरणं वापरली जातात त्यांच्यावरील कस्टम ड्युटी सुद्धा कमी केलेली आहे. ई कॉमर्समधील जो TDS rate आहे तो 1% 0.1% आणण्यात आलाय. चामड्यापासून बनणाऱ्या वस्तूंमध्ये सुद्धा कस्टम ड्युटीमध्ये थोडी सूट देण्यात आली आहे. त्याशिवाय 25 महत्त्वाच्या खनिजांना सुद्धा कस्टम ड्युटीतून वगळण्यात आलंय. याबरोबरीनेच ब्लिस्टर कॉपर व फेरोनिकल यांच्यावरील बेसिक कस्टम ड्युटी कमी करण्यात आली आहे. नवउद्योजकांना चालना देण्यासाठी, विशेषतः कोळंबीच्या शेतीला चालना देण्यासाठी मत्स्य खाद्य जे आहे त्याच्यावरील कस्टम ड्युटी तब्बल 5% कमी करण्यात आली आहे. या तर झाल्या स्वस्त वस्तू. आता 2024च्या अर्थसंकल्पानंतर नेमकं काय महागणार हे पाहूया.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉन बायोडिग्रेडेबल प्लास्टिकच्या निर्मितीसाठी जे अमोनियम नायट्रेट वापरलं जातं त्याच्यावरील कस्टम ड्युटी ही 10% 25% वाढवण्यात येणार आहे, असा प्रस्ताव केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी मांडलाय. त्याशिवाय काही दूरसंचार उपकरणांच्या निर्मितीसाठी सुद्धा जी उपकरणं लागतात किंवा ज्या वस्तू लागतात त्यांच्यावरील कस्टम ड्युटी ही 10% 15% वाढवण्यात येणार आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो अनेक गृहिणींच्या मनात असतो किंवा जे पुरुष ज्या महिला घर चालवतात त्यांच्या मनात असतो, तो म्हणजे भाजीपाला महागणार का, धान्य महागणार का? तर शेतकऱ्यांसाठीच्या उपाययोजना सांगताना अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी असं सांगितलं होतं की येत्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी जी हाय मिनिमम सपोर्ट प्राइस किंवा किमान आधारभूत किंमत आहे ती वाढवण्यात येणार आहे. त्याबाबतचा ठराव केंद्र सरकार मंजूर करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना येत्या काळात त्यांनी केलेल्या खर्चावरती अधिक 50% रक्कम मिळणार आहे याची खात्री होईल. याचा परिणाम आता भाजीपाल्याच्या दरावर होतोय का, धान्याच्या दरावर होतोय का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाचं हे सोप्या शब्दातलं विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा. केंद्रीय अर्थसंकल्पाबाबतचं तुमचं मत काय आहे हे सुद्धा आम्हाला ऐकायला वाचायला नक्की आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब सुद्धा आवर्जून करा. पाहत राहा Loksatta live.